Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
gharpattयांबाबत बैठक निष्फळ, प्रशासनाच्या फोल आश्वासनावर नागरिक संतप्त. wardha जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तेवीस डिसेंबर रोजी अतिक्रमण नियमानुकूलित करून घरपट्टे देण्याबाबत झालेली बैठक पूर्णतः निष्फळ ठरली आहे. चारशे ते पाचशे नागरिक उपस्थित असतानाही कोणतीही ठोस निर्णय घेतलेला नाही. अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी केवळ कायद्याची माहिती दिली, मात्र प्रत्यक्ष अंमलबजावणीबाबत कोणतीही ठराविक दिशा दिली नाही. ग्रामपंचायत व प्रशासनाच्या दिरंगाईमुळे अनेक वर्षांपासून वास्तव्यास असलेले मूळ रहिवासी आवश्यक पुराव्यांपासून वंचित राहिले आहे. कर पावत्या न दिल्याने आणि नंतर परत घेतल्याने आज नागरिक शासन दरबारी अडचणीत सापडले. जिल्हाधिकाऱ्यांनी गटविकास अधिकाऱ्यांना दिलेले स्पष्ट आदेशही प्रत्यक्षात पाळले गेले नाहीत. पाहणीच झाली नाही, फक्त आश्वासन दिले गेले. लोकप्रतिनिधीच्या खोट्या आश्वासनांना कंटाळून नागरिकांनी थेट मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्र्यांकडे निवेदन दिली, तरीही स्थानिक पातळीवर निर्णय होत नसल्यानं प्रशासनाविरोधामध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. पुढील बैठकीत मार्ग काढू असं आश्वासन पुन्हा देण्यात आले असले तरी नागरिकांचा संयम आता संपत चालल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. Jansangramnews, Wardha.